आणि मराठी माणूस हा खरं तर राज्यामध्ये गणेशोत्सव खूप मोठ्या भक्तिभावाने साजरा करतोच. अर्थात पुण्यामध्ये जो प्रकार घडलाय त्याला गणपती बाप्पा बुद्धी देईलच, मात्र त्याकडे थोडंसं आपण दुर्लक्ष करूया, कारण मराठी माणूस ह्याने गणपती उत्सव हा किती डोक्यावरती ठेवलेला आहे हे आपल्याला राज्याबाहेर गेल्यानंतर सुद्धा दिसेल. आपण दिल्लीला जाऊया आणि दिल्लीमध्ये जी काही सार्वजनिक मंडळ आहेत त्या ठिकाणी गणेशोत्सव कसा साजरा केला जातो हेही पाहूया.
दिल्ली हाट म्हणजे राजधानीच्या शॉपिंग कल्चरचा केंद्रबिंदू, म्हणूनच इथे विराजलेला बाप्पा सर्वांचं लक्ष वेधून घेतो. या मंडळाचं खास वैशिष्ट्य म्हणजे जागतिक कीर्तीचे शिल्पकार राम सुतार यांनी या बाप्पाची मूर्ती साकारली आहे. शॉपिंगसाठी देशाविदेशातल्या पर्यटकांचा हा आवडता स्पॉट, पण खरेदीसोबतच महाराष्ट्राच्या संस्कृतीची ओळख या ठिकाणी होते.
ग गणपतीचा म महादेवाचा ग.
ठिकठिकाणी मंडळांचे लहान लहान गणपती आपल्या आपल्या विभागात होतात, पण दिल्लीमध्ये असं मध्यवर्ती ज्याच्यामुळे आपण इतरांना समाविष्ट करू शकू असा गणपती महोत्सव कुठं होत नाही. म्हणून आम्ही काही कार्यकर्ते जे पूर्वी सांस्कृतिक कार्यक्रम करत होतो ते आम्ही सर्व एकत्र आलो आणि आम्ही हा कार्यक्रम करायला मोठ्या प्रमाणात सुरुवात केली.
दिल्ली हाट ऐसे ही घूमने के लिए आ गए थे, लेकिन देखे कि यहाँ बहुत अच्छी गणेश गणपति की प्रतिमा लगी है और शायद इस तरह का मेरा पहला अनुभव है दिल्ली हाट में और काफ़ी अच्छा लग रहा है.
दिल्लीतली सह्याद्री सोसायटी ही राजधानीतल्या मराठी लोकांची वसाहत. अशी पूर्ण मराठी वसाहत दिल्लीत फार क्वचितच पाहायला मिळते, म्हणूनच या गणेशोत्सवाचा थाटही निराळाच.
पंचवीस वर्षापूर्वीची सोसायटी आहे. पंचवीस वर्षापासून इथे दरवर्षी छा खूप छान कार्यक्रम होतात. मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे सहभागी होतात आणि खूप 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 उप उत्साह असतो सगळ्यांमध्ये. म्हणजे ऑलमोस्ट दीड एक महिना आधीपासून सगळी प्रॅक्टिस चाललेली असते.
तिसरा गणपती आहे गुडगावमधला. औद्योगिक वसाहत असल्यानं इथेही सध्या मराठी जनांची संख्या भरपूर आहे. डी एल एफ या अत्यंत पॉश वसाहतीच्या कम्युनिटी सेंटरमध्ये हा गणपती बसवला जातो.
आम्ही यावर्षी आमचे चौ चोवीसावं वर्ष ॲक्च्युली आहे आणि आम्ही दरवर्षी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतो आणि आमचा मुख्य उद्देश हा असतो की आमचं आपलं जे इंडियन कल्चर आहे, महाराष्ट्रीयन कल्चर जे आहे ते आपलं महाराष्ट्राबाहेर, हरियाणामध्ये आणि सगळीकडे पसरावं, तो आपला उद्देश असतो. त्यानुसार आम्ही भरपूर इथं कार्यक्रम आयोजित करतो.
केवळ बाप्पाच नाही तर या काळात बाप्पासोबतच मराठी खाद्यपदार्थ, वेशभूषा अशा अनेक गोष्टींची त्या त्या सोसायटी आणि भागांमध्ये चर्चा असते. या संस्कृती वहनाचं काम बाप्पाबरोबरच राजधानीतली मराठी मंडळीही करतायत. प्रशांत कदम, ABP MAJHA, नवी दिल्ली.